मटकी आपण अगोदर शिजवून घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहोत मटकीची उसळ. तर 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे जर कुकरमध्ये केली तर. तर आधी आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो. मटकीला मी घरातच मोड आणलेले होते. तर ही मटकी न शिजवता डायरेक्ट कुकरमध्ये या पद्धतीने फोडणीला टाकली ना तर 5 मिनटं फक्त कुकरमध्ये लावायचं आणि झटपट टिफिनसाठी होणारी रेसिपी आहे ही. तर नक्कीच ट्राय करून बघा. माझ्या पद्धतीने जर मटकीची उसळ तुम्ही बनवली तर तुम्हाला खूप आवडेल. मोड आलेली मटकी मी आधी अगोदर एका पातेल्यात शिजवून घेतलेलं होतं, कारण माझ्याकडे इथे अमेरिकेमध्ये कुकर नाही आहे म्हणून मी पातेल्यात शिजवून घेतली आहे. तर तुमच्याकडे कुकर तर प्रत्येकाकडे घरी असतोच, तर कुकरमध्ये डायरेक्ट फोडणीला टाकलं ना मटकी न शिजवता या पद्धतीने तरी लगेच होणारी ही रेसिपी आहे. चवीनुसार चटणी, हळद आणि मॅजिक मसाला टाकायचा आहे. मॅजिक मसाल्यामुळे खूप छान चव येते उसळला. आणि मटकी शिजवतानाच मी मटकीत मीठ घातलेलं होतं म्हणून आता याच्यात मटकीत मीठ नाही टाकणार. घरातच मटकीला मी मोड आणलेले आहेत. तर पहा मोड किती छान आलेले आहेत मटकीला. तर मोड आलेली मटकी ही शरीरासाठी खूप हेल्दी रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. कमी वेळात आणि पटकन होणारी आहे. लहानांपासून तर मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. तर मॅजिक मसाला टाकून केली तर नक्कीच तुम्हाला ही उसळ खूप आवडणार आहे. हे थोडंसं मटकीत पाणी आहे तर ते पाणी आपल्याला पूर्ण आटू द्यायचं आहे, म्हणजे उसळ एकदम चवीला खूप छान लागेल. 5 मिनिटासाठी आपण थोडं झाकून देऊया, म्हणजे ते पटकन होऊन जाईल आपली उसळ. तर हे पहा पाणी सगळं आटून गेलं आहे उसळमधलं. उसळ एकदम छान झालेली आहे. मस्त गरमागरम उसळ तयार आहे चपातीसोबत खाण्यासाठी.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.